परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बारा September. सद्गुरू कृपेमुळे साधनेचा प्रवास सुरक्षितपणे होतो. आपल्या समाजात अनेक धार्मिक व सात्विक व्यक्ती पूजा अर्चा, स्तोत्रपठण, नामजप, तीर्थयात्रा यासारख्या गोष्टी भक्तिभावाने करताना दिसतात. तर काही आध्यात्मिक आवडीच्या व्यक्ती पारमार्थिक ग्रंथ वाचून व समजून घेऊन ध्यानादी साधनांचाही अभ्यास कोणाच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखेरीज करू लागतात. परमार्थातील यानंतरची महत्त्वाची पायरी म्हणजे सद्गुरू भेटीची आस लागणे. सद्गुरू कृपा व्हावी, त्यांचा अनुग्रह लाभावा, गुरुपदिष्ट मार्गाने साधना करावी व त्यायोगे जीवनाला उत्तम पारमार्थिक ध्येय प्राप्त व्हावे असे वाटणे. अंतःकरणात जर अशी तीव्र तळमळ निर्माण झाली तर सद्गुरू निश्चितपणे भेटतात, कृपा करतात, अनुग्रह देऊन साधना सांगतात. अनुग्रह म्हणजे सद्गुरूंनी शिष्यावर केलेली कृपा. अनुग्रह होणे ही साधकाच्या जीवनातील असामान्य घटना होय. सद्गुरूंना समोरच्या साधकाविषयी जो जिव्हाळा वाटत असतो, त्यांच्या अंतःकरणात जे प्रेम वास करते, त्यांना जो कळवळा असतो, कणव असते, त्या पोटी ते अनुग्रह देऊन त्या व्यक्तीला साधनेचा मार्ग दाखवतात. त्यांच्या अंतःकरणात वसत असलेली ईश्वरनिष्ठा, श्रद्धा ते त्यांच्या असीम प्रेमातून साधकाच्या ठिकाणी संक्रमित करतात. या संक्रमणामागे संप्रदायातील सर्व पूर्वसुरींची म्हणजेच परात्पर सद्गुरूंची शक्ती तसेच त्यांचे आशीर्वाद कार्यरत असतात. हे संक्रमण ज्ञान, भक्ती, बोधाचे असते. ते डोळ्यांना प्रत्यक्ष दिसत नाही, तरीही अंतरात्म्याला निश्चितपणे जाणवते. यासाठीच अनुग्रह ही अत्यंत पवित्र आणि सूक्ष्म प्रक्रिया आहे. अनुग्रह झाल्यानंतर सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गावरून साधनेची वाटचाल करणे हे साधकाचे काम. जितक्या तीव्रतेने, प्रेमाने आणि सातत्याने साधना करू तेवढा त्याला लाभ होतो. समर्थ म्हणतात, सद्गुरु कृपा कळे त्यासी जो शोधीला आपणासी, पुढे कळे अनुभवासी आपे आप वस्तू. या वचनानुसार आपले जीवन वस्तुरूप म्हणजेच परमात्म स्वरूप झाल्याखेरीज राहणार नाही.
साधनेमध्ये मुख्यतः अडचण अथवा अडथळा असतो तो आपल्याच विचारांचा किंवा कल्पनांचा. साधना करताना सुरुवातीला मनामध्ये असंख्य विचारांचा न संपणारा खेळ चालू राहतो. एकापाठोपाठ एक विचारांचे तरंग त्याच्या ठिकाणी उठत राहतात. नामस्मरण करताना नामावर पूर्ण लक्ष केंद्रित झाल्यामुळे अवांतर विचार मनात न येणे अपेक्षित असते. तर ध्यानामध्ये वृत्तींचा लोप होऊन निर्विचार स्थिती प्राप्त होणे महत्त्वाचे असते. परंतु काही वेळा साधकाला मनातील विचार इतके त्रास देतात की नको ती साधना असे त्याला वाटू लागते. अशावेळी आपल्या मनाला अंजारून गोंजारून अथवा कधी थोड्या बळजबरीनेच साधकाने साधनेसाठी बसावे. लक्षात घ्यावे की विचारांचा गोंधळ आपल्या मनात प्रथमपासूनच होता, फक्त आपण त्यांचा नीट मागोवा घेतलेला नव्हता. आता सद्गुरूंनी मार्ग दाखवल्याप्रमाणे साधनेला बसल्यावर तो आपल्या लक्षात येतो आहे इतकेच. नियमित साधना करताना गुरुकृपेने साधकाचे मन हळूहळू शांत होते, विचारांचे प्रमाण कमी होते, मन क्षण क्षण निस्तरंग होऊ लागते. त्यामुळे ध्याननामाची गोडी वाढू लागते व सद्गुरुकृपेने साधनेचा त्याचा प्रवास सुरक्षितपणे होऊ लागतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.